लोड पडलेला कामावर माझं चिडचिड होती माझी माझी.
कोणाची? <laughs> पूर्वी अशीच मम्मी इथं काल भांडी घासत होती आणि सेम तू बसली का इथं आजी उभा होती. नमस्कार मित्रांनो, Vinayakdadabhanvase या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो मोसम मस्त आहे. पूजा आणि पूर्वी भांडी घासते, काय करते बघूया आपण. गोल्या काय करतो बे? गोल्या बघा काय करतो गोल्या? हा खेळतोय गोल्या. आणि मायली की भांडी घासायला लागले त्या चक्क मायली की. आता दररोज मीच भांडी घासाय बसतो. <laughs> चला दाखवतो. पूर्वी तू आज भांडी घासते का घासायला लागली बाळा?
काय मला कशी वाटायला लागली?
तर काही इथं पूजा आहे. पूजा अरे काय तू माझ्या लेकीला घेऊन भांडी घासावं लागली?
अहो तिनं म्हणली मम्मी तुला लय काम पडलंय आज, मी तुला करू लागते.
होय काय पूर्वी मग काय म्हणते?
काय नाही.
भांडी घासायला लागली आज मम्मीला मदत करते काय? होय का? हवा येतो बघ,
तुम्ही करत नाही ती नाही पूर्वीने तर करू दे की.
मी करतोय म्हणून तर तू आहे.
हा बघा तोंडारशात मी
<laughs> तर मित्रांनो का पसारा किती पडलाय भांड्याचा बघा तुम्ही. तर किटकॅट खात खात भांडी दाटती आहे.
घासती दाट.
अजून पडली नाही.
काल माझ्यासोबत भांडण केली आणि आज जोर आलाय.
काल पण सगळी कामं केली म्हणून डोकं हल्लेलं माझं, लोड पडलेला कामावर माझं चिडचिड होती माझी माझी.
कोणाची? <laughs> पूर्वी अशीच मम्मी इथं काल भांडी घासत होती आणि सेम तू बसली का इथं आजी उभा होती. मम्मी माझ्यासोबत काल एवढी भांडण केली, मला एवढं आडवं बोलली.
तरी मग जे भांडण केलं त्याचा का उपयोग झाला का एवढं म्हणतात की.
परवा दिवशी मम्मी, तुम्ही परवा दिवशी व्हिडिओ काढत होते का, तेव्हा तर मम्मी पाण्यात मोबाईल घातलेला.
हा हा होय कोणाचा?
हा माझा नवीन.
का का पण?
अहो ती व्हिडिओची ऍड करत नव्हतो का आपण, ती मोबाईल पाण्यात घातलेली ती सांगायला लागली आहे
हा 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 काय लागा म्हशी मग मला माहित आहे ती किती धुतली तो भांडी.
तेवढी.
होय पूजा काल लय वैतागलेली पण तू काय पण.
आज पण वैतागली कारण की तुम्ही मला आज नुसतं म्हणला नुसतं म्हणला व्हिडिओ पुरतं कुठं आणली
आलो स्टिंग आणली नाही का मग बाबानं? व्हिडिओ करून ठेवले.
मग द्यावी इथं आणून मग धर माझ्या पी.
अरे कुठल्या पोरीला बोलत होता आता?
मग मगाशी नेत होती का?
कुठल्या पोरीला बोलत होता मग? कोणाला? पोराला बोलत होता? पोराला?
ऐका की ह्यात आहे ना पूर्वीनं का ह्या व्हिडिओ मध्ये आहे ना पूर्वीनं स्वतः धुवून ती आपण नसताना आपण व्हिडिओ काढत होतो तेव्हा तिनं पत्र्याच्या घरात ती व्हिडिओ काढला आणि ती पण व्हिडिओ ह्यामध्ये ऍड करून सोडा.
पूर्वी ऍड करू ते व्हिडिओ. बरं तू बोल एकदा.
पण तिनं उभा काढला आडवा.
तर ए आता थांब, पूर्वीला बोलते आता. तर नमस्कार मित्रांनो, आता मी भांडी घासायला इथनं सुरुवात करू. हा स्टार्ट.
नाही असं नाही. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पूर्वी विनायक भानवसे. तर आज मी
थांब की तिला येत नाही सगळं, तू सांगायची गरज नाही.
पप्पा तुम्ही सांगा.
नाही ना तुला जसं बोलायचं ना तसं बोल. हा हा बोल.
पक्की कुत्री कुठली आगाव.
One two three start.
हाय मित्रांनो, आज मी भांडी घासते.
एवढंच. त्या दिवशी काय काय बोलत होती, ही बघा
कशी बोलत होती ही बघा, कशी बोलत होती का?
ही बघा आमचं कपाट, ही बघा आमचं पत्र्याचं घर, ही बघा आमच्या पप्पाचे कपडे, ही बघा आमच्या मम्मीच्या साड्या.
हम्म. तर आता बोलते का तशी?
आता नाही बोलत, तेव्हा एकटी होती होती ना.
आता काय म्हणायचं, कसं बोलायचं सांग तिला आता.
तर हाय मित्रांनो, माझं नाव पूर्वी आहे. तर तुमच्या सगळ्यांचं युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मन बर.
हा, म्हण आता.
हाय मित्रांनो, माझे नाव पूर्वी विनायक.
इकडे आहे, इकडे बघायचं, इकडे म्हणून.
हाय मित्रांनो, माझे नाव पूर्वी विनायक बनवते. अजून सांग पुढचं.
तर तुमच्या सगळ्यांचं युट्यूब चॅनलवर स्वागत आहे.
तुमच्या सगळ्यांना चॅनलवर स्वागत आहे.
तर आज मी माझ्या मम्मीला
तर आज मी माझ्या मम्मीला
भांडे धुऊ लागत आहे.
भांडी धुवू लागत आहे.
माहिती मला मी जरा छोटी आहे,
भांडी जरा देते,
पण मला भांडी घासायला आवडतात.
मला भांडी घासायला आवडते.
मला गाडी पण चालवाय आवडते.
मला पण आवडते की चालवायला,
मला कपड्याला साबण लावायला पण आवडतो,
मला कपड्याला साबण लावायला पण आवडते.
पण अभ्यास तेवढा करू वाटत नाही.
पण आवडते मला कधी वाटत
जरा मोठ्यानं बोल की. अभ्यास करायचं म्हणल्यावर आळस येतोय.
ती म- काल कशी बोलत होती तसं बोल ग.
काल नाही लय दिवस झालं.
हम्म, कसं बोलत होती तर अं, भांडी घासायला लागली, आता मी प्याला धुवायला लागली, आता ही परत ना पातीला धुवायला लागली, असं बोलायचं असतं. बघू कसं येतंय बोलायला, मी न सांगतो बोलून दाखव चल.
सांगा
हम्म. पूर्वी सांग, पूजा सांग कसं बोलायचं तिला.
तिची तिला येऊ दे बोलता. त्या दिवशी कशी चुरू चुरू बोलत
त्या दिवशी कशी चुरू चुरू बोलत होती.
कोण नव्हतं पण
कोण नव्हतं म्हणून.
बरं आता देऊ तुला तुझ्या तुला एकटीला मोबाईल.
आता ते आपल्याला माहिती नाही, आपल्याला माहित नव्हतं.
हम्म.
गपचूप मोबाईल घेऊन.
काय करतो पूर्वी, आता तुला मोबाईल देतो लावून, काय तू तू एकटी जा आणि घरातलं कपडे बिपडे दाखवायचे, काय कपाटे बिपाट तू म्हणायचं नमस्कार मित्रांनो, काही घर आहे म्हणायचं. कसं म्हणलेलं कधी
नमस्कार मित्रांनो, हे बघा आमचं पत्र्याचं घर आहे आणि ती बघा गारात ती पण दाखवलेलं.
मी पण दाखवलेलं,
हे नव्हतं दाखवलेलं,
ही नव्हतं दाख.
दाखवलेलं
कसं दाखवलेलं सांग बरं.
काय म्हणले
असं
हा काय म्हणलेली, हा, काय म्हणले?
काय म्हणले तू
आमचं घर
अजून? तूच बोलतच नाही त्या दिवशी सारखं. तर मित्रांनो, ती आमच्या समोर लागती बरं का.
तिला बोलता येत नाही.
तिनं तिची तिनं एकटीनं व्हिडिओ काढलाय.
ह्याच व्हिडिओ मध्ये तिला काढून दाखवायचं. ह्या व्हिडिओ मध्ये बघा, काढायला होतो मी तिला एकटीला काढते.
ह्या व्हिडिओ काढायला होता काढायला.
पप्पा पप्पाचे कुठं गेलाय है ना पूर्वी. हम्म. आणि काय काय म्हणत होते सांगी त्यांना, घरातलं काय काय म्हणले ती सांगी.
हा, हे बघा आमचं पत्र्याचं घर, हे बघा आमच्या दादाची सायकल, आणि हे बघा इकडे आमची मामी राहते.
ते पण सांगितलेलं
म्हणली नाही आजी मामी म्हणली आरू राहते म्हणली का मामी ग? ऋतू मामी राहते. वारं बिरं भरपूर सुटलंय, तुम्हाला आवाज स्पष्ट येणार नाही अजून. पूर्वी म्हणली आणि पूर्वी काय म्हणलेली माहिती का, हे बघा आमचं पत्र्याचं घर आहे, चला तुम्हाला दाखवते.
येतेच की मग. आपण ते एक दाखवलेलं
मग तू दाखवा नाही म्हणून मला जेवढं येतं तेवढं बोलतच नाही तू.
बोलतच नाही तर.
जा बाबा, असं कुठं असतंय बे. तू बोलतच नाही.
आणि काय ते कपाटाचं काय म्हणलेली?
हे बघा आमचं कपाट आणि चला तुम्हाला दाखवते कपाट.
इथं मम्मीची कपडे साडी द्या, इथं पप्पाची ड्रेस आहे ती.
इथं माझी आहे ती, इथं गोल्याची आहे, तिथं दादाची आहेत. आणि रॅक दाखवलेलं, बेड दाखवलेला, बेडवरच्या बॅगा दाखवलेलं.
भाऊ सेम तसा व्हिडिओ काढायला होती आता काढती ना तुझी, तू कोण येत नाही तुला मोबाईल तू लावणी काय तुझ्या हातात धरा.
आम्ही येत नाही, आम्ही टीव्ही बघत
बघ बघ सगळी म्हणते गुडगल नाही ती म्हणते का नाही सांग बरं तुला. पप्पा पप्पा आवडतो का नाही?
नाही आवडत म्हणून तर ती नाही ऐकत पप्पाचं.
बघ हाय का? आवडत नाही मग पप्पाच नाही ऐकणार तू?
आवडते.
हा बघ लवकर सगळी बघते ती कमेंट करते म्हणते पप्पाचं पूर्वी ऐकत नाही.
नाही ऐकत.
आम्ही नसताना बोलणार काय? हा आम्ही तिकडे घरात जाऊन थांबू का?
पिक्चर लावा की आपला तू.
बरं आपण पिक्चर बघू, आम्ही आम्ही पिक्चर बघू का? हा
तुम्हाला माहित होते.
नाही परत ना क क ना पूर्वी काय मग अजून काय म्हणते?
काय नाही,
कालच्या बद्दल सॉरी बरं का.
किती
पण तुम्ही नेलं का मला?
हम्म
एवढा कालवा केला, नेलं?
अगा आज जाऊ की?
हा, आज जाऊ, आज गुरुवार आहे.
आज कोणावर आहे बघू. शनिवार नक्की नेतो तुला.
हं, मला माहित होतं सणात पाहुणा बाबा बोंबाळणार मला.
ओय ओय
आता तर खाणारच आहे ना?
नाही पण मला अहो स्वतःच खायचं म्हणल्यावर दोन वेळा जाऊन आला की हो.
आज
कधी गेलो?
त्या शौर्याला का कुठं पुण्यामध्ये कुठलं हॉटेल आहे ते तिथलं बकरीचं मटण आवडलेलं. ज्या दिवशी सुरतसाठी निघालेलं मित्रांनो, पुण्यातनं गेलं तर पुण्यात मुक्काम केला, तिथं जेवण केलं. परत पुण्यातनं आल्या दिवशी अं, लोणावळ्यामध्ये सात बारा हॉटेल आहे, तिथं आम्ही जेवा म्हणलं तर जेवलं नाही, आम्हाला तिथं जेवायचं आहे म्हणलं, मग तिथं जेवला. स्वतःच म्हणल्यावर कसं, स्वतः म्हणल्यावर दहा दहा वेळा जाता आणि मला म्हणल्यावर एकदा दहा वेळा मागं लागावता एकदा नेता.
तुझे बा भाऊबंद ओरडायला लागला.
तुमचं पाहुणा इथं तुमच्यात आले तर.
मित्रांनो आता भांडी घासून आले, आता पत्र्याच्या आता लग्न करायला मी झाल्यावर पत्र्याच्या घरात जाणार आहे. तर मित्रांनो आता मी चालली पत्र्याच्या घरात. आता मी पत्र्याच्या घरात आले. बघा आता दिसतंय का मी पत्र्याच्या घरात आली. आता हे मेकअप चालूच आहे, पॅक आहे, हे कपाट आहे, आणि इथे भांडी ठेवायला चालू आहे. आणि ते मम्मी ते वरती बॅग आहे त्या त्या मम्मीच्या शाळेत त्या इथं गोल्याचे कपडे, इथं मम्मी, इथं मम्मीचे केस. आधी ह्या पत्र्याच्या इथले कपाटातले दाखवते. ही मम्मीची, ती पप्पाची कप, ही पप्पाची कपडी, ही माझी कपडी, माझी कपडी ती. आणि हे आता तुम्हाला दुसरं दाखवते. आणि खालची कॉलेज दादाची कपडी ती. चला आता खाली तुम्हाला हे पत्र्याच्या घरात पत्र्यातले दाख कपड्यातले दाखवून आता कप कपडे दाखवते. आता सगळं दाखवली. आता का- ही खाट आहे, हत्ती हत्ती, सायकल टायर, आणि तिथे डमरू ठेवलाय. आणि ती कपडे ती, इथं झाडू आहे.
काही कपडे ह्यात ह्यात केली भांडी ती म्हणजे सगळे इकडे सगळं सामान आहे. वरती दोरे द्या कपडे वाळून कुत्रा आहे. आणि का गाडी आमची बघा तिकडे कुत्रा आहे. अजून गाडी दाखवती एक गाडी. तर आता पाठी ती दाखवतो, पाठी टाकतो. ही पाटी आम्ही बदली ही पाटी बघा आता मी हीच आहे. तर मित्रांनो ही साडी आहे, ही साडी आहे. तर मित्रांनो बघा इथं पावडर आहे, इथं तेल आहे, तिकडे स्प्रे, इथं अजून ग्लास, तर इथं कंगवा काय आहे, इथं उशीत आहे. तर तुम्हाला वाऱ्याचा आवाज तर येतच असेल. किती वार सुटले आणि ऊन पण आहे. ऊन तर जास्त जास्त आहे. मग आता सावली आली, सावली ढग ढग पण लागले बघा ते सुटले. तर तर मित्रांनो आणि ती तिथलं त्या बंगल्याचं काम चालू आहे. इकडं काम करत चालू आहे, इकडं काम चालू आहे. तर मित्रांनो हे दुसरं घर दाखवू का तुम्हाला? काय दुसरं घर आमचं काय तिथे पाहिजे. आणि ते दुसरं घर दाखवू तुम्ही त्यांचं लोकांचं टाकी दाखवू का तुम्हाला? टाकी
काय
ते आले बघा.
झालं? काय करते? व्हिडिओ करते काढलंय
हा काढायची ते अजून
काय? तर मित्रांनो, आज आमच्या पूर्वीनं व्हिडिओ काढल्या ते.
टाकी दाखवू का तुम्हाला?
हम्म, टाकी दाखव, आपलं घर दाखव. जा जा बाय बाय, जा जा, मी आहे काढवाय.
घर दाखवले. टाकी घर
नीट हसू नको, हा, हसू नको, मोठ्यानं बोल. मी मी बोलतो तसं बोल. झाड ते दाखव आपले, जा.
आणि इथे झाली ती
पाण्याची टाकी दोघा तिकडे आहे म्हणा.
दाखवली दाखवली दाखवली.
दाखवली घर, गाडी आपली. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आपल्या पूर्वीनं तुमच्यासाठी व्हिडिओ काढला एक छोटासा आणि म्हणली की भांडी घासत होती, भांडी घासता घासता तू काय म्हणली, मला व्हिडिओ काढायचा म्हणली ना?
हम्म मला बोलली
काय काय बोलली व्हिडिओ मध्ये? हम्म, आता गोल्या बोलते. हा बोल जरा, असं धरतो मी. हा हा, बोल आता, बोल की, बोल लवकर.
बोलली. तुम्ही पण बोला.
हा, राहू दे, सोड आता. तर चला मित्रांनो, असंच आपल्या युट्यूब चॅनलला नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा.
असंच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. सोड नुसतं गोले आपला का नाही आवली गोले.
लई याड आहे.
बाय.
बाय.